आज आपण बनवणार आहोत एक स्पेशल रेसिपी, झणझणीत, चविष्ट आणि अगदी हॉटेलसारखी KajuMasala Bhaji. ही भाजी पाहुणे आले असतील किंवा खास जेवण हवं असेल तेव्हा अगदी परफेक्ट पर्याय आहे. चव, टेक्स्चर आणि झणझणीतपणा सगळंच अफलातून आहे. चला तर मग लगेच सुरू करूया. KajuMasala बनवण्यासाठी एक वाटी काजू घेतले आहे. तेलामध्ये ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला मीडियम फ्लेमवरती. तर बघू शकता इथे कलर चेंज झालेला आहे, काजूसुद्धा इथे छान फ्राय झालेले आहेत. तर काजू मी आता काढून घेणार आहे प्लेटमध्ये. तर इथे 2 मीडियम साईजचे कांदे मी रफली चॉप करून घेतले आहेत, ते सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे. कांदा फक्त आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर जास्त चेंज होऊ द्यायचा नाही, नाहीतर ग्रेव्हीचा कलरसुद्धा चेंज होतो. तर आता कांदा फ्राय झाल्यानंतर इथे टोमॅटो घेतले आहे 2 मीडियम साईजचे रफली चॉप करून, ते सुद्धा आपल्याला सॉफ्ट असे परतवून घ्यायचे आहे. तर इथे लसूण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अद्रक टाकलेली आहे. अद्रक आणि लसूण थोडा आपल्याला कमीच यूज करायचा आहे, नाहीतर ग्रेव्हीचा असा उग्रवास येऊ शकतो. तर ते सुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. ते एका ताटामध्ये थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आता याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तरी 10-15 काजू मी अर्धा तास भिजवून घेतले आहे पाण्यामध्ये, ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला ॲड करायची आहे. तर हे मिश्रण बघू शकता किती सॉफ्ट असं तयार झालेलं आहे आपलं. तर आता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि हे वाटण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर आणि गरम मसाला मी घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला छान मिक्स करून झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटला जो मसाला लागलेला असतो तो मी गरम पाणी टाकून मिक्स करून घेतला आहे आणि तो सुद्धा याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर छान असा आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे मसाला झाकण ठेवून. तर बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे, छान अशी टेक्स्चर आलेलं आहे भाजीचं. आता याच्यामध्ये कसुरी मेथी ॲड करून घ्यायची आहे. कसुरी मेथीने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते या भाजीला. तर घरामधील दुधावरची साय असते, ती साय आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. खूप छान अशी creamy टेक्स्चर येते या भाजीला साईमुळे. तर साय छान मिक्स झाल्यानंतर फ्राय केलेले काजू यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर मी याच्यामध्ये काजू घातलेले आहे आणि थोडेसे काजू मी साईडला ठेवणार आहे वरतून सर्विंगसाठी. तर छान असे काजू मिक्स करून घेतले आहे. तर इथे मी गरम पाण्याचा यूज करणार आहे, म्हणजे भाजी खूप छान अशी टेस्टी लागते, तर भाजीची चव जात नाही. त्यामुळे थंड पाणी न टाकता याच्यामध्ये कोमट किंवा गरम पाणीच आपल्याला टाकायचं आहे. आणि पाणी तुम्ही याच्यामध्ये बघू शकता टेक्स्चर कसं हवं आहे आपल्याला. तर हॉटेलमध्ये अशी ग्रेव्ही असते, तर तशीच ग्रेव्ही मी इथे बनवलेली आहे. खूप पातळ अशी ग्रेव्ही नसते या भाजीची. तर मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे.
तर ही होती झणझणीत आणि खास KajuMasala भाजी. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या किचन प्रेमी मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि हो, अजून अशा स्वादिष्ट आणि खास घरगुती रेसिपीसाठी Harshada's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाकात प्रेम ठेवा आणि हसत राहा.